नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. कोण होणार प्रभागाचा पुढारी या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक तेवीस या प्रभागात. आपल्यासोबत जुळलेले आहेत राष्ट्रवादीचे चित्रा कांबळे मॅडम आणि याच प्रभागातून आहेत पुरुषामधून अनिल बनसोडे साहेब. तर मित्रांनो, पाहिलं असाल तर काही दिवसच शिल्लक आहेत प्रचार संपवण्यासाठी आणि आता फक्त उत्सुकता आहे ती मतदानाची. तत्पूर्वी मतदारांच्या मनामध्ये काय कौल आहे किंवा त्यांच्यामध्ये किती दडपण आहे, कसा त्यांनी आतापर्यंत प्रचार केलेला आहे, कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर गेलेले आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल मॅडम, आपल्या आता एवढे दिवस तुम्ही प्रचार केलेला आहात, उन्हामध्ये थंडीमध्ये तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे, तर नागरिकांचा एकंदरीत तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटतोय?
अं, ज्यावेळेस आम्ही प्रत्येक अ, घरोघरी चाललोय आणि त्यावेळेस प्रत्येक एवढं म्हणजे नागरिकांची तळमळ आहे की आम्हाला जसं पाहिजे तशा आम्हाला सुविधा मिळाल्या नाहीत. आम्ही टॅक्स भरून, पाणीपट्टी भरून सुद्धा आम्हाला पाणी रात्री साडेनऊ दहा वाजता, रात्री साडेबाराला येतं. आणि हे आपल्या प्रभागात एवढे अ, म्हणजे वृद्ध आहेत, ते रात्री पा-, उठून पाणी भरू शकत नाही. आपल्या इथं मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही. आणि रोडचं तर घराच्या बाहेर गेल्यानंतर माझ्या घराच्या समोर तर रोड नाहीये, रोडचा प्रॉब्लेम आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे,
म्हणजे बाकीच्या प्रभागात म्हणजे बाकीच्या साईडला रोड आहे, फक्त आपल्या घरासमोर रोड नाही
असं मला म्हणायचं नाहीये. जिथं नगरसेवक आहेत त्यांचा जो एरिया आहे त्यांनी तिथं रोड केलेत, हा बाकीच्या ठिकाणी त्यांनी रोड केले नाहीत.
तो वॉश केलेला आहे.
आज मी जिथं जाते तिथं अनुभव फक्त एवढा आला की इतके दिवस तुम्ही कुठं होतात आणि आधीचे नगरसेवक कुठं आहेत आणि आम्ही त्यांना पाहिलं सुद्धा नाहीये आणि त्यांचं काम सुद्धा नाहीये. त्यांचं जे निगेटिव्ह आहे त्याचा प्रॉब्लेम आम्हाला सुद्धा होतो, आम्ही पण फेस करतोय.
आपण त्यांना काय आश्वासन देत आहे नागरिकांना? कारण की त्यांना म्हणतायत की आम्ही पाहिलं नाहीये, कामं झाले नाहीयेत, पण आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडून किंवा आपण एक उमेदवार आहात, त्यांना आश्वासन कशा प्रकारे देत आहे, त्यांना काय सांगताय नेमके की भविष्यात मी हे करणार आहे?
मी आज प्रभाग तेवीस क मधून अ, राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर थांबले. फक्त नागरिकांना एक आवाहन करते की तुम्ही मतदानाच्या स्वरूपात मला एकदा आशीर्वाद द्या आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून बघा. नवीन नवीन चेहऱ्याला एकदा संधी द्या. फक्त आम्हाला जे तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, ऑलरेडी आम्ही काही ठिकाणी तर अ, जे संध्याकाळचं पाणी आहे ते दुपारी पण केलेलो आहे. आम्ही भैयाने मी ते आम्ही ते सुद्धा काम केलं, आमचे कामं चालू आहेत. फक्त एवढं आवाहन करायचं की आम्हाला एकदा आशीर्वादाच्या म्हणजे लाडकी एका लाडक्या बहिणीला आणि एक भावाला एका आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्ही आमच्या सोबत राहावं.
विषय काढला म्हणून सांगतोय मॅडम, लाडकी बहीण कुणाची आहेत नेमक्या? शिंदेचे आहेत, भाजपचे आहेत की राष्ट्रवादीचे आहेत?
लाडकी बहीण योजना ही आदिती तटकरे ताईंनी आणलेली आहेत आणि अर्थसंकल्प मंत्री असताना दादांनी ते अंमलात आणले. पण हे कधी झालं, ज्यावेळेस महायुती सरकार असताना ही योजना आणल्या, आणण्यात आली. अर्थसंकल्प मंत्री दादा असल्यामुळे ही योजना कोणाची झाली? राष्ट्रवादीची झाली. लाडकी बहीण कोणाच्या झाल्या? राष्ट्रवादीच्या झाल्या.
मग ही योजना ही राष्ट्रवादीची आहे.
मध्यंतरीच मुख्यमंत्री जाहीर सभा झालेली आहे, वातावरण फिरलंय असं वाटतं, बीजेपीकडे कल गेलाय असं वाटतं, एक काय वाटतं?
मला तर हे असं वाटत नाही. काय,
कारण त्याच्यामध्ये खूप आश्वासन देण्यात आलेले आहेत. लक आता लाडकी बहिणींना आम्ही लखपती दिदी करू, रस्ते पाणी दिवसाला देऊ, अनेक I T park उभे करू, असे आश्वासन देण्यात आलेले आहेत. तर नागरिकांचा कल तुम्ही जेव्हा जाताय तर चित्र असं वाटतं की सध्या बीजेपीकडे वारं फिरलेलं आहे, तर आपल्याला काय वाटतं?
वारं तर घड्याळाचं फिरलंय. मला एवढं म्हणायचं आश्वासन तुम्ही देताय, मग एवढे दिवस का नाही केलं? आत्ताच आश्वासन का देताय तुम्ही? मग तुम्ही आधी काम करायचं होतं, नंतर बोलायचं होतं, मग आता आश्वासन देऊन काय उपयोग आहे, असं माझं म्हणणं आहे.
सर, गल्लीतल्या राजकारणासाठी एखाद्या मुख्यमंत्र्याला आपल्या सोलापुरात यावं लागतं, गल्लीचे नावं घ्यावं लागतं, या सभेवर आपण कसे बघतो मुख्यमंत्र्यांचे?
हम्म, सर आता सध्या मुख्यमंत्र्यांनी जे अं, घोषणा केलेली आहे, ते बोलले आहेत, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यामुळं राष्ट्रवादी हे जरा जास्त अं, मोठ्या प्रमाणात वाढली. दोन म्हणजे आधी जरा थोडं हा टेन्शन आहे, हा जाईल, त्यामुळं त्यांनी ते ह्या घोषणा करावं लागल्या त्यांना,
म्हणजे बीजेपीला टेन्शन आहे की बाबा कुठं कुठं बीजे राष्ट्रवादी पुढे जाईल, पण ते यशस्वी होईल असं वाटतं तुम्हाला योजना जी सांगितलेली आहे?
ते पुढं कळेल.
तर तुम्ही जेव्हा ग्राउंड लेवलवरती काम करताय, नागरिकांशी संवाद साधताय, काय समस्या काय आहेत प्रमुख?
सध्या प्रभागामध्ये आमच्या ते प्रभाग तेवीस मध्ये आहे ना, पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण रात्री पाणी येतो आणि पहाटेपर्यंत लोकांना जागावं लागतं. त्या पाण्याचा पहिला प्रश्न आम्ही सोडतो. त्याच्यानंतर लाईट आणि मुलांना चिल्ड्रन पार्क नाहीये, ते रस्त्यावर मुलं येतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बस नाहीये, बसची सेवा नाहीये. वयोवृद्ध लोक चालत जावं लागतो, रिक्षावाले जास्त पैसे घेतात. बसची सेवा प्रथमतः आम्ही बस पहिला चालू करण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी बस नाहीये.
नाही नाही, कारण प्रतापनगर तांडा खूप लांब आहे, तिथून यायला पाच किलोमीटर, आपल्या सात रस्त्याला जायचं म्हणजे पाच ते सात किलोमीटर लागतो.
ओके, बर. हा. हम्म हम्म
रिक्षावाले भाडे जास्त घेते. मुलांचे सगळ्याचे सामान्य लोक राहतात इकडं, गरीब आहेत, त्यांना ते परवडत नाही.
हम्म हम्म.
<clears throat> त्यामुळे बसची सेवा चालू करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
अच्छा, राष्ट्रवादीने एवढी मोठी आपल्याला संधी दिलेली आहे पक्षाकडून, तेव्हा तेव्हा घरोघरी जाऊन तुम्ही बोलताय, करताय, आपलं मत मांडताय, तरी काही दुसरे इतरही पक्ष आहेत, सध्या जोरदार प्रचार सुरू आहे त्यांचा, काय वाटतं एकंदरीत या प्रचारामध्ये कोण बाजी मारेल?
सर आता ह्या एक प्रचारामध्ये ना आम्ही आता आम्ही आणि चित्रा आम्ही दोघंही फिरतो, प्रत्येक घरात होम टू होम आम्ही करतोय. तर लोकांची समस्या एवढीच आहे की त्यांना सुविधा व्यवस्थित नाही आहे.
नाही.
आधीचे नगरसेवक निवडून आले, पाच वर्षात आले, परत काय आले नाही. फक्त येतात, गोड बोलतात, इलेक्शन आलं की थोडं बोलतात ना, आम्ही करू, हे करू. आता निधी इकडे इकडं काम केलं की तिकडे केलं म्हणून सांगायचं, तिकडं आणि इकडच्या लोकांना तिकडे केलं म्हणून सांगायचं, आणि तिकडच्या लोकांना इकडे काम केलं म्हणून सांगायचं. असं दिशाभूल करतात लोकांची. कामं तर कुठंच काय नाही आहे आणि कोण कोणी बोलत नाहीये.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलत नाही.
कामं फक्त केलं म्हणतात, पण कुठे केलं हे कोणी सांगत नाही. नगरसेवक तर एक पण दिसत नाही. कोणाला त्या आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शिफारस लागते तर ती सुद्धा मिळत नाही लोकांना. अशी परिस्थिती आहे.
काय वाटतं ताई की एकंदरीत तुम्ही पाहताय सोलापूर शहरामध्ये पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पण आपल्या काय मुद्दे राहणार आहेत जेव्हा आपण नगरसेवक होऊन तुम्ही महानगरपालिकेमध्ये भांडणार आहात नागरिकांसाठी? काय एम आहे, काय ध्येय धोरणे ठेवलेले आहेत?
सर्वप्रथम जे पाणी पाच दिवसाचं आहे जे मी दोन दिवसावर करण्याचा प्रयत्न करेन आणि अजून जे रात्री पाणी येतं साडेनऊ साडेबाराला ते बंद करायचा प्रयत्न करेल. तिसरा आहे रोडची समस्या. घराच्या बाहेर पाय ठेवल्यानंतर प्रत्येक नागरिकांना आमची आठवण यावं, राष्ट्रवादीच्या घड्याळाची आठवण यावं, ते आम्हाला काम करायचंय. आणि मुला मुलं जे दिवसभर मोबाईल घेऊन बसतात त्यांच्यासाठी आम्ही चिल्ड्रन पार्क किंवा खेळण्याची काय करू शकतो का ते ते म्हणजे ते करतोय. आणि प्लस वृद्ध लोकांना जे घरात दिवसभर असतात त्यांच्यासाठी आपण एक गार्डन किंवा बैठक व्यवस्था जेणेकरून आपण तिथं पुस्तकं वाचत बसावं, असे डोक्यात सगळे.
या या भागातल्या व्यवसाय लोकांचं प्राथमिक काय आहे, म्हणजे काय व्यवसाय करतात या प्रभागामध्ये लोक?
आपल्या प्रभागामध्ये निम्मे लोक तर गव्हर्नमेंट जॉबला आहेत आणि जे सुशिक्षित लोक आहेत आणि जे म्हणजे महिला ज्या आहेत ते म्हणजे असं कुठेतरी कंपनी जॉबला जाई जा एम I D C ला जा असं आहे तिथं.
मग त्यांच्यासाठी काय आपले भविष्यात उपाययोजना आहेत, काही प्रकल्प आणण्यासाठी काही योजना, गृह प्रकल्प तसे काही योजना?
मला योजनामध्ये महिलांसाठी करायचं जे गृह उद्योग आहे किंवा काय काय महिलांचं ज्यावेळेस माझं बोलणं झालं त्यांचं म्हणणं आहे काय आम्ही घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, पण आम्ही घरातल्या घरात बसून काम करू शकतो. मग त्या महिलांसाठी मी काहीतरी घरात बसून व्यवसाय म्हणजे जसं की आपण उदबत्ती किंवा बाकीचं वॉलपीस हे सगळं करण्याचा मी शंभर टक्के तो प्रयत्न करेन.
आता इतर पक्षांचे मोठे मोठे सभा झालेल्या आहेत, आपल्या राष्ट्रवादीकडून काही मोठे मंत्री किंवा नेते असे आम्हाला पाहायला मिळाले नाही प्रचार दौऱ्यामध्ये, तर येणाऱ्या काळात काही म्हणजे खूप कमी दिवस आहेत, काय आहे म्हणजे राष्ट्रवादी पक्षाकडून काही मोठा धमाका वगैरे होणार आहे?
परवा हेरिटेजला सभा झाली त्यावेळेस आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि आमचे महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर आणि आमचे सर्वांचे संपर्क मंत्री दत्तामामा भरणे, उमेश दादा पाटील, म्हणजे हे सगळे नेते येऊन गेले तिथे. आणि धमाका जे होणार आहे ते आमचे अध्यक्ष संतोष भाऊ पवार यांना माहिती.
काय असेल म्हणजे एकंदरीत आता पंधरा तारखेला तुम्ही मतदान सगळे टाकणार आहेत, पण सोळाच्या सोळा तारखेला काय चित्र असेल?
सोळा तारखेला जे चित्र आहे तो राष्ट्रवादीचाच असेल आणि गुलाल आम्ही आम्हीच उधळू.
तर काय म्हणाल, विरोधक पण म्हणतात गुलाल आमचाच आहे,
जनतेला दिसेल, जनतेची कौल काय आहे त्यांना कळेल, त्यावेळी
काय म्हणते जनतेचं कौल काय,
ते त्यांना कळेल ना त्या दिवशी.
म्हणजे आपलं ठरलंय यंदा
हा, चांगलंच ठरलेलं आहे, राष्ट्रवादी आहे हे त्यांना कळेल.
राष्ट्रवादी इस बार.
इस बार राष्ट्रवादी.
तर मित्रांनो, या होत्या अ, चित्रा कदम मॅडम आणि बनसोडे साहेब, ज्यांनी त्यांना एक विश्वास आहे की येणारा महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा घड्याळ चालेल आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे या प्रभागातून की अ, नागरिकांचा कौल या ठिकाणी अ, राष्ट्रवादी म्हणजेच घड्याळ याकडे जाईल. पण नेमकं सोळा तारखेला चित्र पाहावयास अ, उत्सुकता असेल की नेमकं ही घड्याळ चालणार का कमळ फुलणार की बाण चालणार हे अ, सोळा तारखेला कळेल. तोपर्यंत आपल्यासोबत जोडल्या होत्या या दोन्ही उमेदवार तेवीस मधून, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत दोघांना ताई तुमच्या पुढील वाटचालीसाठी. भेटूया नेक्स्ट प्रभागासाठी, अ, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.